श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा कायम असावी ही स्वामी चरणी प्रार्थना. आजचे स्वामी संदेश आहेत. यापूर्वी एक स्वामी बोट नक्की काय काम? आपल्या मुखात नित्य स्वामी नाम ठेवून रस्त्यावर चित्त स्थिर ठेवायचे आहे आणि स्वामी सतत माझा विकास करत आहे, स्वामी मला मार्गदर्शन करतायत. अभेद विश्वास स्वामी संकेताप्रमाणे प्रामाणिक कार्य करायचे आहे. मग बघा, यश निश्चित आहे. आणखी एक गोष्ट, बऱ्याच स्वामी सेवकर यांच्या घरी स्वामींची आरती होत नाही. कृपया आर्थिक गरज करना जेव्हा आपल्या घरात आरती चालू असते तेव्हा महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर पडते. जीवनातील असंख्य गंभीर व न सुटणारे प्रश्न सहज मार्गी लागतात. चला तर मग बघूया स्वामींचे संदेश आणि स्वामी मार्गदर्शन. व्हिडिओला किंवा विचार आवडले तर नक्कीच 100 आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझी न तुझं मोठाशी आहे तर श्री स्वामी समर्थ. कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. प्रयत्न सोडू नका. सुरुवात नेहमी कठीण असते. तू कोणाला हसू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझी फसवणूक होऊ देणार नाही. संधी मिळेल तुलाही लगेचच. हिरामोड नको. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खसू नकोस. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा. विचार करणाऱ्यानंतर अंमलबजावणी करा. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, आयुष्य बदलेल. संकट आलं म्हणून स्वप्न बदलू नका. स्वामी वाटेचा आहे ते कधी विसरू नका. स्वतःला कमी समजू नकोस. काय इतका सामर्थ्यशाली आहेस की तो कोणालाही हिरा बनवू शकतो. शांत बसणे, निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे गरजेचे नसते. इतरांवर अवलंबून राहणे शहाणपणाचे नाही. शहाण्या माणसाने स्वतःच्या पायावर उभे राहून काम केले पाहिजे. हळूहळू सर्व काही ठीक होईल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामी चरित्राचा दरवाजा कायम उघडा असतो.
स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल, स्वामीतातील एकटे असाल तर सांभाळतील. मार्ग सापडत नसेल तर होतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना तर त्यांनी साथ द्या. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मराठीच असतात. स्वतःच्या हिमतीवर जगायचं जास्त. जीवनातील मागील आठवणी काढून रडायचं नसते, तर फक्त पुढच्या भविष्याचा विचार करायचा असतो. स्वामी जावी अशी अशा वेळी काळे हत्याविधी सावलीही सोडेल तुझी पाठ, तू घाबरू नकोस. त्यावेळी स्वामी पद्धती तुझा दिबेर गाऊन तुझी तेच आहे तुझ्या जीवनाचा सारथी देव भरपूर तुलाही साप क्यो भक्ती तुझी नीती. फक्त कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीची चांगली किंवा वाईट बनवण्यापेक्षा जर का आपण स्वतःच पावले चालू समोरासमोर त्या व्यक्तीसोबत संवाद साधून मग खात्री करा. एका जागेवर जर तुम्ही पुन्हा पुन्हा थू शकत नाही तर मग त्यांची तुम्हाला दुखायला तुमच्यासाठी पुन्हा पुन्हा परत काय. मनुष्याची आर्थिक स्थिती चांगली असली तरीही जीवनात खरा आनंद घेण्यासाठी त्याची परिस्थिती चांगली असावी लागते. कारण कितीही लहान असला तरी त्यांचा अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधी लहान समजू नका. दुःखाने एक छोटी गोष्ट शिकवली. आयुष्यात रस्ता दिसला नसेल तर दूर पाहण्याचा प्रयत्न व्यर्थ असतो. 11 पाऊल टाकत चला, रस्ता मोकळा होत जाईल. आयुष्य काही बदलायचं असेल तर सर्वात आधी स्वतःला बदला. पाणी गढूळ झाले तर त्याला ढवळत बसणे शांत ठेवून द्या. मगाल आपोआप खाली बसतो. तसेच जीवनात जर ताण आला तर बेचैन होण्यापेक्षा शांत राहून विचार करावा, उपाय नक्की सापडतो. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा मार्ग प्रयत्न करा. प्रयत्न कधीच यशस्वी होत नाही. लक्षात ठेवा, आयुष्यात काही वादळे विचलित करण्यासाठी नाहीत तर तुमची वाट मोकळी करण्यासाठी येतात. नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नाही, जीव जात आहे जणू केव्हा जातो जेव्हा तुम्हाला कोणता येत नाही.
परिस्थिती कधीच समस्या बनत नाही. समस्या देवामध्ये जमाती. परिस्थिती तुम्हाला हाताळदायक नाही. स्वतःला परिस्थितीचे गुलाम समजू नका. तुम्ही स्वतः सुद्धांचे भाग्यविधाते आहे. श्री स्वामी समर्थ.